पैसे भरा, आवडेल त्या महिलेला प्रेग्नेंट करा, 13 लाख मिळवा. ऑल इंडिया प्रेग्नेंट जॉब सर्व्हिसचा हा भांडाफोड मात्र या नावाडा शहरामध्ये झालेला आहे. नावाडा शहर म्हणजे बिहार राज्यामधील हे शहर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यामध्ये आणि अशाच वेगवेगळ्या क्राईम स्टोऱ्या आपण या चॅनलवरती बघत असतो. आज अशीच एक वेगळी स्टोरी आपण बघणार आहोत, जेणेकरून भारतामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये सगळं असे वेगवेगळे स्कॅम हे चालू आहेत. काय स्कॅम आहे नेमकी, खरे आहे का खोटे आहे, काय कसे एक सामान्य माणसाकडून कसे पैसे उकळले जात आहेत, हेच आपल्याला या घटनेमधून सविस्तर बघायचे आहे. तर बघूया सविस्तर घटना. बिहारमधील घटना आहे. बिहार राज्यामधील नावाडा शहरामध्ये पोलिसांनी 8 जणांना अटक केली होती. All India pregnant job service नावाने हे 8 जण एक बोगस कंपनी चालवायचे आणि या 8 जणांनी फसवणूक केलेल्या लोकांना 13 लाख रुपये देण्याचं आमिष दाखवण्याचा दावाही केला होता. काही महिलांना त्यांच्या जोडीदारांकडून गरोदर राहण्यास अडचणी येत असल्याने तुम्ही अशा महिलांना मदत करणार असल्याचं सांगत त्यांना या प्रकरणात अडकवण्यात आलं. 799 रुपये नोंदणी फी, वाटेल ती महिला निवडा आणि सोशल मीडियावरून ही टोळी लोकांना आपल्या जाळ्यात ओढायची, असं एका वृत्तपत्राने दिलेल्या वृत्तात म्हटलेलं आहे. आता महिलांना गरोदर करण्याच्या सेवेच्या मोबदल्यात तुम्हाला लाखो रुपयाचा मोबदला मिळेल असं या लोकांना सांगितलं जायचं आणि या लोकांकडून नोंदणी फी म्हणून 799 रुपये घेतले जायचे. त्यांनी एकदा या टोळीबरोबर आपलं नाव नोंदवलं की त्यांना काय फोटो पाठवले जायचे आणि या फोटोमधील महिलांपैकी तुम्हाला ज्या महिलेला गरोदर करावं असं वाटतंय तिला निवडा असं सांगितलं जायचं. त्यानंतर या इच्छुक लोकांकडून 5 ते 20 हजार रुपयेपर्यंत सिक्युरिटी डिपॉझिटच्या नावाखाली पैसे घेतले जायचे आणि या व्यक्तीने निवडलेली महिला किती आकर्षक आहे यावर या लोकांकडून 5 ते 20 हजार दरम्यानची रक्कम आकारल्या जायची. महिला गरोदर झाली तर 13 लाख मिळतील, या महिलेबरोबर संबंध ठेवले आणि ती गरोदर राहिल्यास तुम्हाला 13 लाख रुपये मिळतील असं सांगून या व्यक्तीकडून हे हजारो रुपये गोळा करत असे. मात्र तसे शरीरासंबंध ठेवल्यानंतर या महिलेला गरोदर करण्यात अपयश आलं तरी तुम्हाला मोबदला म्हणून 5 लाख रुपये मिळतील असं सांगितल्याची माहिती नवाडाचे पोलीस निरीक्षक कल्याण आनंद यांनी सांगितलेली आहे. पोलिसांनी छापेमारी दरम्यान यांना पोलिसांना काय सापडलं? पोलिसांनी या प्रकरणामध्ये मुन्ना कुमार या प्रमुख आरोपी संबंधित ठिकाणावर बिहार पोलिसांनी छापेमारी केली. या छापेमारीमध्ये मुन्ना कुमार पोलिसांच्या हातून निसटला, मात्र या ठिकाणी 8 जणांना अटक करण्यात आली आणि पोलिसांना यश आलं. अटक केलेले आरोपी देशभरामध्ये सायबर सिंडिकेट चालवायची अशी माहिती पोलिसांना समोर आली. आता या छापेमारी दरम्यान पोलिसांनी 9 स्मार्टफोन आणि प्रिंटर जप्त केला आहे. या प्रकरणात पोलिसांकडून आणखी काही लोकांना अटक केली आहे आणि काही लोकांना अटक करण्याची शक्यता इथे दर्शवली जात आहे.
मित्रांनो, असा एक भांडाफोड, असा एक स्कॅम आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये हे घडत होता आणि या घडत असतानाच मात्र पोलिसांनी याच्यावरती छापा टाकून हे सर्व जेरबंद केलेले आहे. तर स्कॅम म्हणजे 8-10 जणांची टीम आणि एक कार्यालय आणि एक ऑफिस यांनी घेतलं आणि त्या ऑफिसवरून इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब या अशा वेगवेगळ्या माध्यमांवरती यांनी एक आड चालू केली. 13 लाख मिळवा, कोणत्याही महिलेला आवडेल त्या महिलेला प्रेग्नंट करा आणि 13 लाख मिळवा असं म्हणत प्रत्येक माणसाकडून 799 रुपये फीस यांनी आकारली. प्रत्येक माणसाकडून ही फीस घेतली, जमा केली. भरपूर पैसा यांनी उकळला आणि नंतर वेगवेगळ्या महिलांचे फोटो यांना पाठवले. तुम्हाला जी कोणती महिला आवडेल ती ते सांगा, त्यानंतर तुम्ही शारीरिक संबंध ठेवा. यांना असं वेगवेगळे एक लालची यांना पैशाची दिली आणि महिला प्रेग्नंट झाली तर तुम्हाला 13 लाख मिळवा आणि महिला जर प्रेग्नंट नाही झाली तर तुम्हाला तरी त्या बदले मोबदला म्हणून तुम्हाला 5 लाख मिळतील अशी त्यांना एक यांनी ग्वाही दिली, असे त्यांना आमिष दाखवलं आणि भरपूर लोक या स्कॅममध्ये अडकले गेले. मात्र हे अडकले गेले कशामुळं, काय गेले, तर हे वासनेपायीच इथे अडकले गेले, पैशापायी, पैशाच्या मोहापायी हे इथे अडकले आणि पैसाही गेला, मात्र नावही आता सगळीकडे हे झालं. या अशा घटना महाराष्ट्रामध्ये भरपूर घडत आहेत. अशा यासारख्याच घटनाही काही वेगळ्या घडत आहे. काही महिलाच काही मुलांना, माणसांना अडकत चाललेल्या आहे जाळ्यामध्ये, शारीरिक संबंध ठेवून नंतर त्यांची फोटोग्राफी करून व्हायरल करण्याच्या धमक्या, किडनॅप करण्याचा प्रकार हा एक वेगळ्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये चालू आहे. फेसबुकवरती झालं, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवणे, इंस्टाग्रामवरती रिक्वेस्ट पाठवणं, अशा वेगवेगळ्या याच्यामधनं हे बाहेर राज्यातील लोक यांची टीम हे काम करत असतात आणि पैशासाठी, पैसा उकळण्यासाठी हे कोणत्या लेवलला, कोणत्या थराला लोक जातात आणि आपलंही नाव बदनाम करून आपण या जाळ्यामध्ये एक थोड्याशा लालचीपोटी अडकत जातो. आपल्यालाही थोडं शरीर संबंधाचे त्यांनी हे दाखवलेलं असतं, एक लालच दाखवली असते आणि पैशाच्या मोहापायी शरीराच्या लालचीपोटी आपण तिथे जातो आणि अशा वेगळ्या एक जाळ्यामध्ये अडकतो. आणि जाळ्यामध्ये अडकल्यानंतरच आपला पैसाही जातो, आपला टाईमही जातो, आपली मनस्थिती खराब होती, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये होत असतात. तर आपण सांभाळून राहायचं आपल्याला फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती या सगळ्या गोष्टीवरती आपण लक्ष केंद्रित करून सगळ्या गोष्टी हे सोशल माध्यम हाताळायचं असतं आपण. याच्यानंतर वेगळे असे काही काही स्कॅम बाहेर येत आहेत की आपण विचारही करू शकत नाही, असे काही स्कॅम आपल्या उघडकीस येत आहेत. तर धन्यवाद, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. धन्यवाद.